भाजप युवा नेते पृथ्वीराज भैया पवार यांचा प्रशासनाला सभावेळी चौकशी करा व ठेकेदारांवर कारवाई करा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा पृथ्वीराज भैया पवार यांनी यावेळी केला. योग्य वेळी योग्य ती कारवाई झाली पाहिजे, पृथ्वीराज भैया पवार यांचा प्रशासनाकडे मागणी. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महापालिकेनं कचरा घंटागाडीवरती जे ड्रायव्हर नेमलेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती सुशिक्षित बेरोजगार आहेत, विधवा महिला आहेत आणि यांना ह्या आदमास कंपनी म्हणून आहे कोल्हापूरची, त्याला हा ठेका देण्यात आलेला आहे. हा ठेकेदार कोल्हापूरचा, त्याला सांगलीमध्ये ठेका मिळाला, तोही महापालिकेच्या नियमाच्या बाहेर जाऊन 9 वर्षाचा ठेका देण्यात आला. हा ठेकेदार स्वतः काम घेतला आणि त्याचं काम दुसरंच कोणतं चालवतं आहे असं आम्हाला कळालेलं आहे. त्याचबरोबर ह्या ज्या ड्रायव्हर लोकांचा पगार होतो तो महिन्याला 10-15 हजार पगार झाला की त्यातले 5,000 रुपये जबरदस्तीने काढून घेण्यात येत आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडनं 30-30 हजार 40-40 हजार रुपये पैशाची मागणी करण्यात येते आहे. पैसे दिले नाहीत तर त्यांना कामावरनं थांबवण्यात येत आहे आणि हे कामावरनं थांबवण्याचे अधिकारच त्या आदमास कंपनीला नाहीत, कारण ते अधिकार महापालिकेनं आपल्या करारामध्ये राखून ठेवलेले आहेत. तर कोणतेही अधिकार नसताना ह्या पोरांना पिळवणूक व्हायला लागलेली आहे. काल एका मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांनी एक निवेदन दिलेलं आहे की जे पोलीस कर्मचारी वाहनधारकांकडनं पैसे उकळतील त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. मग ह्या आमच्या गोरगरीब कर्मचाऱ्यांच्यावरती राबणाऱ्यांच्याकडनं 5-5 हजार रुपये महिन्याला घेणाऱ्या या आदमास कंपनीवरती खंडणीचा गुन्हा का दाखल करण्यात येऊ नये? आज आम्ही महापालिकेच्या आयुक्त साहेबांना तसं निवेदन दिलेलं आहे, त्याचे पुरावे दिलेले आहेत. 17/8/2023च्या महासभेमध्ये हा विषय येऊन गेलेला आहे. त्यावेळेला तत्कालीन महापौरांनी आणि महापौर ह्यांनी आयुक्त साहेबांनी नगर सचिवांना याची चौकशी करून कारवाई करण्याचे पण आदेश दिले होते, पण त्याची पुढं कोणतीही कारवाई झाली नाही. पण आता आम्ही गप बसणार नाही, आम्ही ह्या प्रकरणाचं तडीस लावू. गरज पडली तर आम्ही पोलीस स्टेशन आणि कामगार मंत्र्यांकडे पण जाऊ, पण ही जी पिळवणूक चालू आहे, ही जी वेठबिगारी चालू आहे, ही थांबली पाहिजे.